नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवरती आपण लहान मुलांच्या उत्तम बौद्धिक वाढीसाठी, वजन वाढीसाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी भरपूर अशा चविष्ट पौष्टिक रेसिपीज पाहिलेल्या आहेत. त्यासोबतच बाळाच्या विकासातील खूप सारे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओजही पाहिलेले आहेत. आज आपण लहान बाळासाठी अशीच पौष्टिक, चविष्ट, बाळाचं वजन, रोगप्रतिकारशक्ती वाढ एक रेसिपी पाहणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंटसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी हा ओला नारळ घेतलेला आहे. हा नारळ मी शहाळ्यातला काढून घेतलेला आहे. तर हा नारळ अगदी छान मऊ बारीक होतो मिक्सरला, त्यामुळे शहाळ्याचा नारळ असेल तर तो एकदम परफेक्ट. तो आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्याच्यामध्ये मी चवीसाठी गूळ घालणार आहे. त्याची अधिक पौष्टिकता वाढवण्यासाठी मी त्याच्यामध्ये मनुके आणि काही ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे. ओला नारळ हा पचन सुधारण्यासाठी, शरीरात थंडावा निर्माण करण्यासाठी, केसाच्या पोषणासाठी, त्वचेच्या, डोळ्याच्या पोषणासाठी उपयुक्त असतो. आता याची पौष्टिकता अधिक वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये दुधाची साय घातलेली आहे आणि आता आपण हे मिक्सरला आवश्यक तेवढं थोडंसं पाणी घालून छान ब्लेंड करून घेणार आहोत. ओला नारळ हा फायबर, कॅल्शियम, व्हिटॅमिन, मिनरल्सचा खूप चांगला स्रोत आहे. लहान बाळाचं उत्तम वजन वाढवण्यासाठी ही रेसिपी खूप उपयुक्त ठरते. त्यासोबतच बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी देखील ही रेसिपी तुम्ही बाळाला आठवड्यातून 3 वेळापर्यंत देऊ शकता. तर अशी झटपट तयार होणारी पौष्टिक खीर, नारळाची खीर तुम्ही बाळाला नक्की करून द्या. 7 महिन्यापासूनच्या बाळाला तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. अगदी लहान बाळाला जर ही द्यायची असेल तर ती थोडीशी गाळून द्या आणि 9 महिन्यानंतरच्या बाळाला ही रेसिपी आहे अशी दिली तरीही चालते. याच्यामध्ये फक्त मोठे कुठलेही तुकडे राहणार नाहीत याची मात्र विशेष काळजी घ्या. तर अशा पद्धतीची तुम्ही ही नारळाची खीर जर बाळाला बनवून दिली तर याच्यामध्ये असणारे बदाम, काळे मनुके, दुधाची साय, गूळ हे सगळे पदार्थ भरपूर पौष्टिक आणि बाळासाठी भरपूर सारे फायदे देणार आहेत. त्यामुळे अशी रेसिपी बाळाला नक्की तयार करून द्या. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर सारे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण या चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे Sujan Sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.